आणि काल झालेल्या ठाण्यातल्या सभेनंतर नेत्यांची टीकेची पातळी घसरल्याचं पाहायला मिळालं. मी नमक हराम दोन हा सिनेमा काढणार असं वक्तव्य राऊत यांनी केलं. तर राऊत ठाकरेंबद्दल काय बोलतात तर रेकॉर्ड करा असं वक्तव्य त्यावर केसरकर यांनी केलंय. दुसरीकडे उद्धव ठाकरेच खरे नमक हराम आहेत असं वक्तव्य प्रसाद लाड यांनी केलंय.
सध्या ठाण्यातले लोक फार सिनेमे काढतात. ते मुख्यमंत्री आहेत की फिल्म प्रोड्युसर झाले. मला एक सिनेमा काढायचा आहे. मी सिनेमे फार काढले आहेत, मी बाळासाहेबांवर काढले विशेषतः. मी खरे खरं मी खरं सांगितलं काय सत्य काय. पण राजन विचारे, मला एक सिनेमा काढायचा आहे, नमक हराम टू.
आहेत, मुख्यमंत्री आहेत की फिल्म प्रोड्युसर आहेत, मलाही एक चित्रपट काढायचा आहे नमक हराम टू असं sanjay raut म्हणतायत.
एक गोष्ट अशी आहे बघा, ते उद्धव साहेबांबद्दल काय बोलतात पाठीमागून हे जर कोणीतरी रेकॉर्ड केलं पाहिजे तर मग नमक हराम तू कोण आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला समजेल.
ज्या शिवसैनिकांनी रक्ताचं पाणी करून शिवसेनेचे लोकप्रतिनिधी निवडून आणले, मग त्याच्यामध्ये वामनराव महाडिक असतील, छगन भुजबळ असतील, रमेश प्रभू असतील, चंदू वाईरकर असतील, अशी अनेक नावं घेता येतील जी नावं कदाचित तुम्हाला माहीत देखील नसतील. त्यांना कसं उद्धव ठाकरेंनी बाहेर काढलं, स्वतःला त्रास म्हणून नारायण राणेंना कसं फेकलं, स्वतःला त्रास म्हणून राज ठाकरेला शिवसेनेच्या बाहेर कसं फेकलं, आणि शिवसेनेचा नमक हराम कोण असेल तर तो स्वतः uddhav thackeray आहे. त्यामुळे मला वाटतं त्यांनी स्वतःवर पिक्चर काढला पाहिजे. काढायसाठी जर कुठलं गरज भासत असेल तर त्याला प्रोड्युसर म्हणून मी तयार आहे.
आम्ही सापाला दूध पाजलं वगैरे वगैरे आणि आता आम्ही पिक्चर काढणार आहोत. तुम्ही काय पिक्चर काढता? ज्याने शिवसेनेसाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं त्या आनंद दिघे आणि शिवसेना प्रमुखावर आधारित जर पिक्चर तुम्हाला आवडत नसेल तर तो काय आहे ना तो अंटी नंबर वन, तर त्याऐवजी आता आम्ही एक पिक्चर काढतो दलाल नंबर वन. त्या भूमिकेत तुम्ही आहात. दलाल नंबर वन हा तुमच्यावर पिक्चर काढायचा जर मला जर संधी मिळाली तर मी निश्चित काढेल.